स्टार्ट. हल्लीच्या धकाधकीच्या काळात प्रत्येक तरुण व्यक्तीला आपल्या व्यवसायाची विशेष काळजीपूर्वक निवड करणे जरुरीचे आणि जास्त महत्त्वाचे झालेले आहे. पूर्वी एक काळ असा होता की इंग्रजी 4-5 इयत्ता शिक्षण असलेल्याला कुठल्याही क्षेत्रात नोकरी मिळू शकत असे. मॅट्रिक किंवा पदवीधर अशा लोकांना भलताच मान असे. ही झाली इंग्रजांच्या आमदानीतली गोष्ट. आता आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत ही गोष्ट विसरून चालणार नाही आणि त्याबरोबरच प्रगत राष्ट्राचे नागरिक या नात्याने आपण स्वतः देखील प्रगतिशील झाल्याशिवाय चालणार नाही. म्हणून हल्ली व्यवसाय अनेक आहेत, नोकऱ्या देखील अनेक आहेत, तरी देखील प्रत्येकालाच त्याच्या आवडीचा व्यवसाय किंवा त्याला हवी असलेली नोकरी मिळेलच याची शाश्वती नाही. किंबहुना मनासारखा व्यवसाय किंवा नोकरी मिळणे हे जवळजवळ कठीणच झालेले आहे असे आपल्याला दिसते. म्हणून साधारण माणसाला आपली कुवत ओळखून आणि वेळ पडली तर जास्तीत जास्त मेहनत करून शालेय शिक्षणात लक्ष घालून मॅट्रिक पास होताना जास्तीत जास्त गुण आपल्याला कसे मिळविता येतील याकडे लक्ष देणे आणि पालकांनी आपल्या मुलांच्या प्रशिक्षणाकडे लक्ष देणे अतिशय महत्त्वाचे व जरुरीचे झालेले आहे. परीक्षेची तयारी करताना आपल्या हुशारीचे मोजमाप लक्षात घेणे महत्त्वाचे झालेले आहे. मग ती परीक्षा कोणतीही असो, मॅट्रिक असो, 12वी असो, पदवी असो अथवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, तीत मिळणाऱ्या गुणांची टक्केवारी हीच विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेचे माप ठरत असते. कधीकधी तर काही खास अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी किंवा नोकरीच्या छापील अर्जामध्ये मॅट्रिक, 12वी किंवा पदवी या परीक्षांमधील गुण विचारात घेतले जातात. त्या दृष्टीने कसून अभ्यास करून जास्तीत जास्त मिळविलेले गुण नोकरी मिळविण्यास मदत करतात. या सर्व गोष्टींचा विचार करता आपण आपली आवड, आपला कल आणि आपल्या बुद्धीची झेप किंवा कुवत यांना योग्य असे नोकरीचे क्षेत्र निवडले तरच नोकरीत किंवा व्यवसायात आपल्याला रस वाटेल, खुशी वाटेल आणि आपले काम करताना मनाला एक प्रकारचा आनंद वाटेल. म्हणूनच माझ्या मनात आलेले वरील विचार आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. तरुण व्यक्तींनी जर या गोष्टीचा विचार केला तर त्यातून खचितच मार्ग सापडेल अशी मला आशा वाटते.